सन्माननीय व्यासपीठ आणि बाया समजलेल्या सर्व मराठी रसिक बांधवांना बघितले नोळ्या बांधवांना <laughs> मी आत्ता भरत जाधवांना सांगितलं सगळेजण सांगतात दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत म्हणजे <laughs> हे नाटक सोडून दुसरं आयुष्यात काही करू नको असं तर सांगितलं बऱ्याच गोष्टी <laughs> करायच्या आहेत त्याला आज सकाळी एका कार्यक्रमाला गेलो होतो मी शिल्पकार आमच्या भाऊ साठे सात आठ लोक होते व्यासपीठावरती आणि हे मला जन सहसा अनुभव येतात मला या सगळ्या गोष्टींचे सगळेजण चांगले बोलत असतात म्हणजे आत्ताचा ह्याच्या आत्ताच्या विषयाशी संबंध नाही हे हे तुम्हाला म्हणून सांगितलं त्याचा काही संबंध नाही पण हे मला दरवेळेला ऐकायला येतं पहिल्या भाषणापासून ज्याला पहिल्यांदा का भाषणासाठी आज आपण इकडे सगळेजण राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथे आलेले आहात पण त्यांच्या आधी पहिल्यांदा हे बोलतील त्यांचं संपलं आम्हाला कल्पना आहे की आज आपण इकडे सगळेजण जमलेले आहात आणि आपण राजसाहेबांचं भाषण कधी सुरू होतो पण त्यांच्या आधी हे बोलतील आजच्या एकूणच विषयावरती राजसाहेब काय म्हणणार आहेत बरे का आणि ते तुम्हाला ऐक ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक असाल पण त्याच्या अगोदर हे बोलतील असं बोलून आठ लोक बोलली काय वाईट बोलत नव्हते चांगलं बोलत होते पण मला मला दुसरीकडे माझ्या घरी ओपीडी सुरू होती माझी खूप लोक आले होते त्यांचं काय करू कळेल ना दोन वाजता कार्यक्रम संपला दोन मला त्या भरतच आठवला दोन वाजले होते अण्णा जेवायला द्या अंगा जेवाल द्या बारा वाजता पोहोचलो होतो मी दोन बसले तिकडे आज चार हजार चारशे चव्वेचाळीस प्रयोग भरत कर, करतोय बघायचं त्या सगळ्या लोकांनी सांगितलं पण मी माझं पण भाग्य समजतो <coughs> की हे सर्व या व्यासपीठावरती बसलेले माझे सगळे मला मित्र म्हणून मिळाले आयुष्यामध्ये ज्यांच्याकडनं मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या इतकं यश पाहिल्यानंतर देखील जमिनीवरती कसं राहावं हे भरत जाधव सोडून मला दुसरीकडे कुठे दिसलं नाही हे काही काळ्या बनवण्यासाठी बोलले नाही मी संध्याकाळी मी आणि अजित बोरे देखील हेच म्हणत होतो हे सईने सई नाटक मी अनेकदा बघितले केदार शिंदे म्हणाले पाच वेळा बघितले मी जास्त वेळा पाहिले कारण त्याच्यामधला भरतच जे काम आहे त्याची जी एनर्जी आहे ह्याच्या अगोदर मला वाटतं अनेक लोकांचे काही पाच जण बरोबर झाले असेल बरोबर मला वाटतं तो मी नवेच वगैरे वस्तरण वगैरे पण सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठची आहे तो मी नवेच असेल वस्तरण असेल ना उत्तम नाटक का। उत्तम काम केलं सगळ्यांनी पण त्यावेळेला ओ टी टी प्लॅटफॉर्म नव्हते त्याला इंटरनेट नव्हतं त्याला मोबाईल नव्हते त्याला काही नव्हतं मनोरंजनाची साधनं नव्हती त्यावेळेला लोकांकडे मनोरंजनाचं साधन हे एकतर नाटक किंवा चित्रपट हेच होतं आज इतक्या प्रकारची मनोरंजनाची साधनं असून भरतचं नाटक हाऊसफुल झालं ही सोपी गोष्ट नाहीये त्या सगळ्या गोष्टीच्या तुमच्याकडे आपाप घरी चालत आलेल्या आहेत त्या घरी चालत आलेल्या गोष्टी नाकारून भरत जाधवचं नाटक बघायला येणं हे मला असं वाटत ही भरतची सर्वात जास्ती मोठी कमाई आहे थावड्याने आतमध्ये काय काय आलं मला कल्पना जाईल पण त्याचा मास कधी येऊ दिला नाही इतक्या प्रयोगानंतर देखील ज्या वेळेला नाटक संपतं आणि ज्यावेळेला प्रेक्षक ज्यावेळेला येतात की बाबा आम्हाला फोटो पाहिजे कधी तुम्ही कधीही बघा आता आजचा प्रयोग संपल्यानंतर मला असं वाटत तुम्ही सगळेजण या परत तुम्हाला प्रत्येकाबरोबर फोटो देईल <laughs> एक विलक्षण कलाकृती आज केदार शिंदे यांनी रंगमंचावरती एक बावीस वर्षापूर्वी आणली पंधरा ऑगस्टला मला पंधरा ऑगस्ट म्हटलं की फक्त शोले आठवतो हो <laughs> की जो पंधरा ऑगस्टला आला होता आणि त्याच्यानंतरचा पंधरा ऑगस्ट आलेला सही रे सही हा मला सोट मराठीतलाच शोले आहे भरत शाईवटलांनी इतकं सुंदर नाव ठेवलं त्याचं की इतके प्रयोग करून देखील ज्याचं मन भरत नाही तो भरत जात भरत आहे केदार आहे अंकुश आहे या त्रिकुटाला किंवा त्रिशुळाला मी सर्व त्यांच्या कला विश्वाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो तुमच्या सर्वांच्या वतीने मी भरत जाधव आणि केदार शिंदे यांनी हे जे नाटक अद्भुत नाटक जे निर्माण केलं त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्या दोघांचा मी इथे सत्कार करू इच्छितो सर दोघांनी सत्कार स्वीकारावा